नाही तुला सहज मी त्याच मार्गावरती आहे मला कशाला सांगतोय बघा <laughs> टकलेपणाचे वेगवेगळे पॅटर्न्स असतात आणि हे पॅटर्न मी माझ्या कवितेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलाय तुमच्या आजूबाजूला कुणी असेल तर लगेच असं बघू नका थोडा हळूहार बघा कारण काय उगीच त्याचा दोष माझ्यावरती मी असं लिहिलं होतं की जळी स्थळी काष्टी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं जळी स्थळी ताश्ठी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं आणि प्रत्येक घरात बघा तुम्ही एकतरी टकला असतं बरं असंही नाही की टकला व्हायला म्हाताराच व्हावं लागतं बापाच्या आधीच पोराचं आजकाल लवकर शहाळं पिकत टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो भोवतालचे त्याला छळतात टकल्याला काही प्रॉब्लेम नसतो त्याचं तो बसलेला असतं शांतपणे भोवतालचे जाऊन बघतात आणि म्हणतात अरे हे ही काही की असं होतं की नाही तर टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो भोवतालचे त्याला छळतात गेले रे केस गेले रे केस म्हणून उरलेले उमटून काढतात पण जेव्हा पडायला लागतं ना टक्कल केस लागतात गळू जेव्हा पडायला लागतं ना ला टक्कल ला केस लागतात गळू वेगवेगळ्या ही गुळगुळीत टाळू काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते बघून घ्यास काही घासण्या सुद्धा आहेत एक दोन चार काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते तीच त्यांना आयुष्यभर भांग पडायला पुरते काहींना मागे खटा जणू विहीरच खडली जाते काहींना मागे खड्डा जणू विहीरच खडली जाते काहींचं घर जात पण फक्त कंपाऊंड वरच राहते काहींची टाळू तर अशी मऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा काहींची टाळू तर अशी मऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा असं वाटतं हळूच जाऊन त्याच्यावर काजूचा काप खोचावा आता नवीन उपचार आल्यान नाही ट्रान्सप्लांट करून रोवायचं आता नवीन उपचार आल्यानंतर ट्रान्सप्लांट करून रोवायचं हे म्हणजे जंगलात गवत उमटायचं लागणामध्ये लावायचं खर्च करून रूप पैशात का मोजायचं आहे निसर्गाने दिलं ते निसर्गाने नेलं त्याच्यात काय लाजायचंय असो उगाच एखाद्याला जिवारी लागेल हा विषय फार ताणू नये सगळं म्हणल्यावरच माफी मागायची आपल्याकडे पद्धत आहे म्हणून उगाच एखाद्याला जिवारी लागेल हा विषय फार ताणू नये आणि कितीही म्हणा वाटत टाकल्याला तर हे टाकले असं म्हणू नये रामदास कुठे